चला आज आपण बनवूया चुरमा लाडू. तर गणपती बाप्पासाठी एकदम झटपट अशा नैवेद्याला बनवूया चुरमा लाडू. तर बघा मी खूप मोठ्या मोठ्या साईजमध्ये बनवले आणि एकदम टेस्टी आणि पाच मिनिटात तयार होणार आहे. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दोन वाटी इथे आपण गव्हाचं पीठ घेतले, याच्यामध्ये पाव वाटी आपल्याला रवा टाकायचा आहे. बारीक आता जाड तुम्ही कुठलाही टाका. पाव वाटीत आपण बेसन पीठ घेऊया आणि एक चम्मच आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ना घट्ट पीठ मळून घ्यायचं, आपल्याला पातळ नाही मळायचं. चपातीला मळतो याच्यापेक्षा थोडंसं कडक मळायचं आहे. तर पीठ आपल्या इथे मळून झालं आहे बघा आणि एकदम असं आपण कडक मळे, जास्त पातळ नाही आहे. आता हे पाच दहा मिनटासाठी आपण साईडला ठेवूया. याच्यात रवा टाकला ना पीठ अजून थोडंसं कडक होईल. तर बघा दहा मिनटं झाले आणि पीठ आपलं छानपैकी असं कडक झालं आहे. आता याचे ना आपल्याला थोडं थोडं याचं गोळा घ्यायचा असं बघा आणि याच्या ह्या मुठ्या बनवायच्या आता अशा पद्धतीने. ते हे थोडंसं आपण बारीकच घेऊ, कारण हे ना आपण कच्चं नाही राहू आतून, म्हणून थोडंसं असं पातळ करायचं बघा, असं दाबून याच्या मुठ्या फटाफट अशा बनवून घेऊया. थोडेसे असे पातळ पातळ करते, म्हणजे आपण जेव्हा फ्राय करू ना याला तर व्यवस्थित असे कच्चं नाही राहणार आतमधून आणि एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपण याला छान फ्राय करून घेऊया. इकडे तेल गरम करून घेतले आपण. तुम्ही तुपात येतं तेलात तुमच्या आवडीप्रमाणे तळू शकता. तर मी इथे तेलात तळून दाखवते तुम्हाला. तेल गरम झालं की आता एक एक आपण याच्यामध्ये सोडूया. जेवढे बसते तेवढे आपण तळून घेऊया. ते बघा गॅसची फ्लेम फास्टच ठेवली, आता लो टू मिडियम करायची नंतर, कारण जर तुम्ही फास्ट ठेवली ना तर वरून डार्क होतील आणि आतमधून कच्चंच राहील. तर लो टू मिडियम गॅसवर नंतर आपण थोडंसं दोन मिनटं फास्ट ठेवायचं आहे, त्यानंतर स्लो करूया गॅस. आणि आलटून पलटून याला आपल्याला तीन ते चार मिनटासाठी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आपण सगळे टाकले त्याच्यात, मी थोड्या प्रमाणात बनवले तर इथे सगळेच आपल्या याच्यात कढईत बसलेत बघा. आता याला आलटून पलटून आपण छान असं फ्राय करून घेऊया. सर्व साईडने याचा व्यवस्थित असे फ्राय झाले पाहिजेत. ते बघा आता इथे आपल्याला कमसे कम पाच मिनटं लागलेत बघा आणि हे व्यवस्थित गोल्डन कलर आलाय छानपैकी असा. आणि लो टू मिडियम गॅसवर आपण हे फ्राय करून घेतलेत. तर आता आपण काढून घेऊया. मस्त गोल्डन कलर आलाय बघा. आता पूर्ण आपण काढून घेऊ.
आता याला आपण ना थोडंसं थंड करून घेऊया. तर थंड आतमधून लवकर थंड करायचं आहे मला, पटकन बनवायचा होता व्हिडिओ. तर हे पटकन आपल्याला थंड करण्यासाठी आपण असं अर्ध्याला तोडूया, म्हणजे पटकन थंड होईल. थोडं गरम आहे ना, असं तोडल्यामुळे पटकन आपलं हे सगळं मिश्रण थंड होईल. मी पटापट हे तोडून घेते. असंच ठेवलं अख्खलं तर थोडासा वेळ लागेल आणि असं तोडून ठेवलं तर पटकन थंड होईल. हे थंड झाल्यानंतर बघा आपण सगळं तोडून घेतलं आहे. थंड झालं की मिक्सरला बारीक करून घेऊया. तर इथे बघा पूर्ण आपण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता मी याला चाळून नाही घेणार आहे, मी एकसारखं असं बारीक केलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी इलायची मी अशी फक्त कुटून घेतली बघा थोडीशी, त्याच्यात साखर काही नाही, फक्त थोडी इलायची. इलायचीचा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो तर थोडीशीच टाकली. थोडे काजू बदाम कट करून टाकलेत. आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण इकडे त्याच कढईमधलं तेल काढून घेतले. याच्यामध्ये आपल्याला तीन चमच तूप टाकायचं आहे आणि तुपामध्ये एक वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ आपल्याला पाक काही बनवायचा नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटामध्ये आपला हा गूळ लगेच मेल्ट होईल. ते बघा दोन तीन मिनटं झालेत, गूळ आपला व्यवस्थित मेल्ट झाला. गॅस बंद करूया आपण आणि लगेच हा आपल्याला हे चुरम्याच्या याच्यामध्ये मिश्रणामध्ये टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि गरम आहे तोपर्यंत त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. थंड झाल्यानंतर नाही करायचं, गरम गरमच आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडे आपलं हा गूळ लागला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. याच्यात एक चमच आपण गरम करून घेतली खसखस. दोन तीन मिनिटांना छान अशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे ते लाडूमध्ये ना सीटच लागत नाही. ते बघा खसखस एक चमच टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेच लाडू बनवायचेत आपल्याला. तर मी थोडेसे मोठे मोठ्या साईजमध्येच बनवलेत हे बघा. तर चला गरम आहे तोपर्यंतच आपण झटपट लाडू बनवून घेऊया अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने सर्व लाडू आपण बनवून घेऊया. तर इथे बघा आपले हे चुरमाचे लाडू तयार झाले झटपट असे. मोठे मोठे बघा साईजमध्ये भरपूर असे लाडू आपले तयार झाले झटपट असे. ते एक तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम मस्त आणि सॉफ्ट असे आपले हे लाडू तयार झाले. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.